कोणत्या प्राण्याला तीन पापण्या असतात? उंट, हत्ती, घोडा, जिराफ. उत्तर कोणाला माहिती असेल मित्रांनो, तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. तर याचे उत्तर आहे उंट. पुढचा प्रश्न, महिलांच्या साडीची लांबी किती असते? 4.4 मीटर, 7.5 मीटर, 2.2 मीटर, 5.5 मीटर. तर उत्तर आहे मित्रांनो 5.5 मीटर. भारतामध्ये किती लोक दारू पितात? 30 करोड, 16 करोड, 20 करोड, 50 करोड. याचे उत्तर आहे मित्रांनो 16 करोड. पुढचा प्रश्न, तुटलेल्या पायाला जॉईंट व्हायला किती टाइम लागतो? 1-2 आठवडे, 4-5 आठवडे, 2-3 आठवडे आणि 6-7 आठवडे. उत्तर पटापट टाईप करा कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे 6-7 आठवडे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते? बेडूक, जिराफ, ऑक्टोपस, गोल्डफिश. याचे उत्तर आहे मित्रांनो ऑक्टोपस. पुढचा प्रश्न, उंदीर एका वर्षात किती पिल्लांना जन्म देऊ शकतो? 100, 200, 300 आणि 500. तर उत्तर आहे मित्रांनो 100. पुढचा प्रश्न बघूया. कोणते व्हिटॅमिन जखम भरायला मदत करते? Vitamin E, vitamin C, vitamin K, vitamin A. उत्तर कोणाला माहिती असेल मित्रांनो, तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. याचे उत्तर आहे व्हिटॅमिन के. पुढचा प्रश्न, सस्याचे जीवनकाळ किती वर्षाचे असते? 5 वर्ष, 7 वर्ष, 2 वर्ष आणि 8 वर्ष.
याचे उत्तर आहे मित्रांनो 8 वर्ष. पुढचा प्रश्न, कोहिनूर हिरा कोणत्या देशाकडे आहे? चीन, ब्रिटन, भारत, अमेरिका. याचे उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो ब्रिटन. पुढचा प्रश्न, असा कोणता देश आहे जिथे फक्त 27 लोकच राहतात? चीन, भारत, सीलँड, आफ्रिका. याचे उत्तर आहे मित्रांनो सीलँड. पुढचा प्रश्न, बुर्ज खलिफा बनवायला किती वर्ष लागली? 5 वर्ष, 7 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष. याचे उत्तर आहे मित्रांनो 5 वर्ष. पुढचा प्रश्न, झेंड्यावर अशोक चक्र कोणी लावला? भगतसिंग, इंदिरा गांधी, महात्मा गांधी, भीमराव आंबेडकर. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा मित्रांनो. तर याचे उत्तर आहे भीमराव आंबेडकर. पुढचा प्रश्न, सर्वात कमी भूकंप कोणत्या देशात होतात? Bharat, Japan, Africa, Australia. उत्तर पटापट टाईप करायचं आहे कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे मित्रांनो भारत. पुढचा प्रश्न बघूया. मानवी शरीरात एकूण किती गुणसूत्रे असतात? 50, 46, 30, 70. उत्तर कोणाला माहिती असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे 46. पुढचा प्रश्न, वॉटर लिली कोणत्या देशाचा राष्ट्रीय चिन्ह आहे? भारत, जर्मनी, जपान, अमेरिका. याचे उत्तर आहे मित्रांनो जर्मनी. पुढचा प्रश्न, आग्रा शहर कोणी बनवले आहे? अकबर, बिरबल, शहाजहां, सिकंदर लोधी. याचे उत्तर आहे मित्रांनो सिकंदर लोधी. पुढचा प्रश्न, कोणत्या फळामध्ये जास्त विटॅमिन असते? पपई, चिकू, आंबा, फणस. उत्तर पटापट टाईप करायचं आहे कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे मित्रांनो पपई. पुढचा प्रश्न, पेटीएम कोणत्या देशाची कंपनी आहे? रूस, चीन, भारत, जपान. याचे उत्तर आहे मित्रांनो भारत. खजूर सोबत काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? तेल, दूध, अंडा, शेंगदाणे. तर उत्तर कोणाला माहिती असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. याचे उत्तर आहे तेल. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक कुत्र्याचे दूध पितात? कांगो, भारत, जपान आणि मोनो देश. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की टाईप करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.